पावसाचा फटका, दोन एकर द्राक्ष बागांवर कुऱ्हाडीचा घाव. सततच्या पावसाने द्राक्ष बागा उद्ध्वस्त. काही महिन्यापासून सतत चालू असलेल्या पावसाने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चिंता चांगलीच वाढली आहे. सततच्या पावसामुळे द्राक्ष बागेची काडी परिपक्व झाली, मात्र गर्भधारणा न झाल्याने बागेला फळ न आल्याने अक्षरशः हताश झालेल्या येवला तालुक्यातील पाटोदा येथील सोमनाथ घोरपडे या शेतकऱ्याने आपल्या दोन एकर उभ्या द्राक्ष बागावर कुऱ्हाड चालवून बाग नष्ट केली.
मी मधुरा घोरपडे, पाटोदा. अ, आमची दोन एकर द्राक्ष बाग होती. अ, अवकाळी सततच्या सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे. अवकाळी सहा पा सहा महिन्याचा पाऊस चालल्यामुळे द्राक्ष बागेला म- मालच आला नाही. आला तो बी निघ जिरून गेला. मग उगाच खर्च करण्यापेक्षा आणि अ, औषधांचा भाव खर्च वाढवण्यापेक्षा तोडण्याचा निर्णय घेतला आहे आम्ही. सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे, आम्हाला थोडी मदत केली ती गरजेचे राहील असं.
माझे नाव सोमनाथ भागवत घोरपडे. मी पाटोदा येथील शेतकरी असून माझी दोन एकर द्राक्षबाग मी आज तोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. अवकाळी पावसाच्या अ, संकटामुळे आणि माल परिपक्व निघाल्यामुळे अ, द्राक्षबाग जिरून गेली. त्यामुळे अ, प पावडरीचा जो खर्च झालेला आहे तो भरून न निघण्याजोगा आहे. त्यामुळे पुढील स संक अति पावडरीचा खर्च करण्यापेक्षा द्राक्षबाग तोडण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.